The Indian Power Martial Art Association पुरस्कृत आणि संजय आनंदकर स्पोर्ट अकॅडमी आयोजित सदुसष्टवे हिवाळी मार्शल आर्ट प्रशिक्षण शिबिर रत्नकमल मंगल कार्यालय, Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर येथे संपन्न झाले. अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील निवडक नव्वद खेळाडूंचा शिबिरामध्ये समावेश होता. सहभागी खेळाडूंनी शिबिरामध्ये समाजातील वाढत्या अत्याचारांवर मात करण्यासाठी मुले आणि विशेषतः मुलींसाठी स्वरक्षणाच्या दृष्टीने विविध सहज व सोप्या पद्धतींचा मार्शल आर्टचा वापर प्रशिक्षणाच्या माध्यमातून या शिबिरामध्ये शिकवण्यात आला. यामध्ये मुलांनी तायक्वांदो या खेळाचे प्रामुख्याने प्रशिक्षण घेतले. तायक्वांदो ही एक कोरियन मार्शल आर्ट आहे, ज्यामध्ये किक आणि पंच यावर जास्त लक्ष दिले जाते. तायक्वांदो फक्त लढण्याची कला नाही, तर सौजन्य, सचोटी, चिकाटी, आत्मनियंत्रण आणि अदम्य आत्मा या पाच तत्वांचे पालन करणे हे त्याचे ध्येय आहे. त्याचबरोबर कराटे, किकबॉक्सिंग, पेंचाक सिलाट, आईस स्टॉक, रायफल शूटिंग या मार्शल आर्ट खेळासह योग, प्राणायाम, सेल्फ डिफेन्स, एरोबिक्स तसेच लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा या शिवकालीन खेळांचे प्रशिक्षण देण्यात आले. सर्व सहभागी खेळाडूंनी जिद्दीने, उत्साहाने प्रशिक्षण घेत पुढील ग्रेड प्राप्त केले. ग्रँड मास्टर संजय आनंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली मास्टर अनिल दुबळे, विद्या आनंदकर, महेश आनंदकर, समीर मचे, साहेबराव ओहळ, जयेश आनंदकर, सिद्धेश सर, स्वाती मॅडम, ऋषिकेश गोडेकर, चेतन जावळे, गौरी जमदाडे, अजय गायकवाड यांनी सहभागी खेळाडूंना मार्गदर्शन केले.